राज्यभरातील दाळ व्यापाऱ्यांनी तब्बल दीड लाख कोटी रुपयाचा जीएसटी बुडवला असल्याचा सातत्याने आरोप होतोय. या आरोपात आता कुठेतरी तथ्य असल्याचे आढळून येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विभागात नितीन टावरी नामक व्यापाऱ्याविरोधात जीएसटी कर बुडवण्याच्या एका प्रकारात अपीलमध्ये अपिलीय अधिकाऱ्यांनी खामगाव येथील सहाय्यक आयुक्त चेतनसिंग राजपूत जीएसटी कराचा पारित केलेला आदेश योग्य ठरवत या व्यापाऱ्याकडून तब्बल एक कोटी रुपयाच्या जीएसटी कराच्या वसुलीचे आदेश दिले आहेत. या प्रकरणात अमरावती विभागातील दाळ व्यापाऱ्यांचे ऑडिट देखील सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे राज्यभरातील दाळ व्यापाऱ्यांकडून बुडवला जाणारा जीएसटी कर संरक्षित केल्यास सरकारच्या तिजोरीत मोठा महसूल गोळा होऊ शकतो, असे सहाय्यक कर आयुक्त चेतनसिंग राजपूत यांनी सांगितले.
डाळीवरील कर आकारणी संदर्भात माननीय अपिलीय प्राधिकाऱ्यांचा जो निर्णय आलेला आहे तो नक्कीच स्वागतार्ह आहे. साधारणतः अडीच वर्षांपूर्वी इकडील कार्यालयाने डाळ व्यापाऱ्यांकडून जी एस टी आकारण्याबाबत पहिलाच आदेश पारित केला होता. First and most controversial order असल्यामुळे त्या पश्चात गेल्या अडीच वर्षांमध्ये जी असंख्य घटनांची शृंखला चालू होती, जसं खामगाव शहर पोलीस स्टेशन येथे काही डाळ व्यापाऱ्यांविरुद्ध एफ आय आर दाखल करण्यात आल्या, माननीय उच्च न्यायालयात रिट पिटिशन्स दाखल करण्यात आल्या, आमच्या विभागाने देखील सदर प्रकरणी असंख्य चौकशी समित्या नेमल्या होत्या. शिवाय नुकतीच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेली कारवाई आणि या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर काल जो अपिलेट ऑथॉरिटीचा आदेश पारित झालेला आहे तो नक्कीच आनंददायी आहे.
किती असू शकतो?
एक्झॅक्टली खामगाव सारख्या छोट्या लोकेशनला एक साधारण डाळ व्यापारी जर शंभर कोटी रुपयांपेक्षा अधिक इव्हेजन करत असेल तर सदर इव्हेजनचा राज्यव्यापी क्वांटम किती असेल याची आपण कल्पना करू शकतो. आणि त्यामुळे राज्यभरातील डाळ व्यापाऱ्यांनी बुडविलेला हा जी एस टी वसूल होणे, शासन महसूल संरक्षित होणे या अनुषंगाने शासन प्रशासनाचा धोरणात्मक निर्णय येणे अपेक्षित आहे. मात्र गोरगरिबांच्या कष्टाचा, घामाचा हा पैसा पुनश्च शासकीय तिजोरीत यायला हवा, हीच इकडील कार्यालयाची अधिकृत आणि आग्रही भूमिका असेल.
अमरावती विभागामध्ये डाळ व्यापाऱ्यांचं अंकेक्षण सुरू करण्यात आलेलं आहे, काय माहिती याबद्दल?
यस, नागपूर खंडपीठाचा नुकताच आलेला निर्णय आणि गेल्या महिन्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेली कारवाई यांच्या पार्श्वभूमीवर अमरावती विभागातील सर्वच डाळ व्यापाऱ्यांचे ऑडिट करण्याबाबत आदेश पारित करण्यात आलेले आहे.
ही बाब नक्कीच स्वागतार्ह आहे. मात्र डाळीवरील कर आकारणीबाबतचे संबंधित नोटिफिकेशन हे केवळ राज्याच्या पाच जिल्ह्यांपुरता मर्यादित नव्हते. त्यामुळे राज्यव्यापी ही जी करचुकवेगिरी करण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने धोरणात्मक निर्णय लवकरच होतील अशी अपेक्षा आहे.